मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arundhati खूप टेन्शनमध्ये असते. ती म्हणते, मला आता सुलेखाताईंना भेटायला हवं, कारण त्यांच्याबरोबर जर बोललं ना तर माझ्या मनाला जरा उभारी मिळते. मग आता यश म्हणतो, ठीक आहे आई, आपण जाऊयात भेटायला. तू काय कर, तू सुलेखाताईंना भेट आणि मी नितीन सरांना भेटतो, म्हणजे आपल्या दोघांचीही कामं होतील. तेव्हा ठीक आहे असं Arundhati म्हणते. मग आता मला काही वाटतं माहिती आहे काही, अगं हे अभिनेसुद्धा केलं असेल, कारण अभिना सगळं संजनाचं ऐकतो आणि अभिचा तुझ्यावर स्पेशली राग आहेच, राग कुठेतरी काढण्यासाठी तो हे नक्कीच करू शकतो असा आता यश अभिबद्दल बोलतो. त्यामुळे Arundhati म्हणते, गप्प बस, तू काही पण बोलू नकोस, मोठ्या भावाबद्दल बोलतोस ही गोष्ट जरा लक्षात ठेव. तेव्हा तो म्हणतो, आई सॉरी, परंतु मला असं वाटतं बाकी काही नाही. त्यावेळी Arundhati म्हणते, चल आपण निघूयात आता. मग आता ठीक आहे असं आता यश म्हणतो. दुसरीकडे आप्पा हे पेपर वाचत असतात. त्यावेळी आता रेस्टॉरंटची बातमी ते पाहतात आणि सगळी बातमी पूर्णपणे वाचू लागतात. म्हणतात की Arundhati च्या हातून एवढी मोठी चूक होऊ शकत नाही, हे ना पत्रकार काही पण बातम्या छापून देतात, कारण ती मिहिका पत्रकार होती, तिच्याच डिशमध्ये नेमकं झुरळ कसं सापडलं असं म्हणून आप्पांना आता धक्काच बसतो. ते पेपर चुरगळतात आणि फेकून देतात. तेवढ्यातच तेथे अनिरुद्ध येतो आणि आप्पांना विचारतो, आप्पा अहो न्यूज पेपर नाही आला का आजचा? आप्पा म्हणतात, नाही रे माहीत मला, पेपरवाला आलाच नाही अजून. मग आता मी त्याला कॉल करू का असं आता अनिरुद्ध विचारतो. आप्पा विषय टाळतात आणि म्हणतात, कशाला कॉल करतोस, एव्हा ना तो पेपर टाकून तिकडे कामाला सुद्धा गेला असेल. मग आता अनिरुद्ध म्हणतो, आप्पा अहो न्यूज पेपर वाचल्याशिवाय तुमचा दिवस जात नाही आणि तुम्ही आज तो वाचण्यासाठी नकार का देताय? त्यावेळी आप्पा म्हणतात, अरे जाऊ दे, एवढं काय त्यात. मग आता तो म्हणतो, आप्पा मी बाहेरून घेऊन येऊ का तुमच्यासाठी न्यूजपेपर? तेव्हा आप्पा म्हणतात, नको, तुला सांगतोय ना एकदा, तुला बाहेर जायचं असेल ना तेवढं माझं बँकेचं पासबुक घेऊन जा आणि भरून आण. तेव्हा ठीक आहे असं अनिरुद्ध म्हणतो आणि आता लगेच बाहेर निघालेला असतो. तेवढ्यातच संजना तेथे येते आणि म्हणते, अरे अनिरुद्ध, तुला एवढंही कळत नाही का? अरे आजचा जो पेपर आहे ना, आप्पांना तो कुणाच्याच हातात लागायला नको होतं. त्यावेळी म्हणजे काय म्हणायचंय काय तुला असं अनिरुद्ध विचारतो. त्यावेळी संजना म्हणते, अरे बघ ना, आप्पांनी हा पेप आजचा पेपर आला होता ना तो चुरगाळून फेकून सुद्धा दिलाय, कारण Arundhati च्या रेस्टॉरंटची जी बातमी आली ना ती कुणीच वाचायला नको घरात म्हणून. असं म्हणून ती आता ती बातमी लगेच वाचून दाखवत असते की पत्रकार मिहिका हिच्या डिशमध्ये झुरळ सापडलं आणि आता तिचं रेस्टॉरंट बंद पडणार आहे. आता ईशा म्हणते, पुढे वाच पुढे, की या सोशल मीडियावर टाकलेल्या व्हिडिओमुळे हे रेस्टॉरंट लवकरात लवकर बंद पडणार असून सोशल मीडियावर नागरिकांचा उद्रेक पाहायला मिळतोय. तेव्हा ईशा म्हणते, त्या मिहीर बिचाऱ्याने एवढं नाव कमवलं आणि आईने एका क्षणात धुळीत मिळवलं. हे पाहताच आता आप्पांना खूप राग येतो. संजना म्हणते, अगं थांब. पुढे आता ती वाचू लागते की नागरिकांनी आता एक मागणी केलेली आहे, ते म्हणजे आता महाराष्ट्राची सुगरण जोडी हा किताब त्यांनी मिळवला तर होता, परंतु हा किताब त्यांनी परत स्पर्धेच्या आयोजकांकडे सुपूर्त करावा असं आवाहन केलंय. आता बोला पुढे Arundhati साठी किती अवघड परिस्थिती निर्माण झाली आहे. तेव्हा दुसऱ्यांना सतत अक्कल शिकवत असते ना ही Arundhati, पुन्हा रिटर्न सगळं काही जाणार असं संजना म्हणत असते. त्यावेळी आप्पांना आता संजनाच्या ह्या बोलण्याचा राग येतो. तेवढ्यातच Arundhati तेथे येते आणि म्हणते, आप्पा. मग आता संजना आप्पांबरोबर तिला काही न बोलू देता म्हणते, अरे या या, तुमचं स्वागतच आहे या घरात. अगं Arundhati, तुला चर्चेत राहणं नेहमी जमतं, कारण तुझी इच्छा असो किंवा नसो तुला फेम हे नेहमी मिळतच असतं, मग ते कोणतंही कारण असू दे. तेव्हा आता Arundhati रागातच संजनाकडे पाहत असते. तेव्हा संजना म्हणते, काय माझ्याकडे नको बघूस, ती बातमी वाच अगोदर. मग आता संजना लगेच तो पेपर पुढे करते. आप्पा म्हणतात, बातमी वाचायची अजिबात गरज नाहीये. तेव्हा उद्धट ईशा म्हणते की आप्पा वाचू देत ना तिला बातमी, अहो तिलाही कळू देत ना, आपल्याला जेवढं झेपतं तेवढंच माणसाने करावं, बाकी कोणत्याही फंद्यामध्ये पडू नये. अहो काय आहे ना, आई नको त्या फंद्यामध्ये पडायला जाते आणि मग हे असं होऊन जातं. ते कसं असतं ना आप्पा, अहो आपल्याला जेवढं माहीत असतं ना तेवढंच काम करावं. आता हे रेस्टॉरंट चालवणं काही खायची गोष्ट आहे का? तेव्हा Arundhati ती पूर्णपणे बातमी वाचते आणि तिला तर धक्काच बसतो. मग आता संजना Arundhati ला घाबरवत म्हणते, रस्त्यावरून जाताना जरा नीट जा, लोक खूप तुझ्यावर भडकले आहेत, तुझ्या तोंडाला काळं बिळं नाही फासलं म्हणजे बरं होईल. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, Arundhati अगं तू ह्या सर्व गोष्टींना खूप सावध राहून करायला हव्या होत्या. अगं ते घरचं किचन नाहीये, ते रेस्टॉरंट आहे, सगळं काही शिकून घ्यायचं आणि मग त्या स्पर्धेमध्ये उतरायचं. पण आता मिळतंय म्हटल्यावर तू सुद्धा वाहवत गेली, पण आता काय होऊन बसलं बघ. आता स्वतःची बदनामी करून घेतलीसच, परंतु आम्हाला सुद्धा तू तोंड दाखवायला कुठेही जागा ठेवली नाहीस. तेव्हा ईशा म्हणते, बाबा अहो ते तर नेहमीचंच आहे, कारण आई नेहमी जगावेगळं करायला जाते आणि आपल्याला तोंड लपवून बसायला लागतं. संजना म्हणते, असू दे इशू, अगं काही हरकत नाही, आता मला Arundhati ची ना खरंच कीव यायला लागली आहे. तेव्हा Arundhati म्हणते, वाईट तर झालंच आहे, परंतु कुणाच्या सांगण्यावरून हे झालंय ना त्याचा शोध मी नक्की घेणारच आहे. तेव्हा संजना म्हणते, ऑल the best असं म्हणून ती आता Arundhati कडे पाहतच राहते. तेवढ्यातच निशाचा तिला कॉल येतो.
तेव्हा आता निशा ही लगेच म्हणते की मॅम पटकन इकडे या. तेव्हा Arundhati आता घाईतच तिकडे जायला निघते. आप्पा तिला थांब म्हणत असतात, पण Arundhati म्हणते नाही आप्पा मला जावं लागेल. संजना आता खूप हसते आणि म्हणते कसं आहे ना ते एवढंसं झुरळ, परंतु Arundhati ला त्याने तर पूर्णपणे हलवलं. कितीसं होतं, एवढंसं होतं फक्त. आता मला समजलंय तिला एक झुरळसुद्धा हरवू शकतं. तेव्हा आप्पांना सुद्धा खूप वाईट वाटतं. ते आता लगेच तेथून जातात. ईशा म्हणते बाबा मी बाहेरचा माहोल काय आहे ना ते पाहून येते, असं म्हणून ती तेथून जाते. तेवढ्यातच अभि तेथे येतो. अनिरुद्ध म्हणतो मला तुझ्याबरोबर थोडं बोलायचंय. तेव्हा तो म्हणतो हो मला माहिती आहे ना तुम्हाला काय बोलायचंय, जे Angha आणि आईने विचारलं ना तेच तुम्हाला माझ्याबरोबर बोलायचं असेल, बरोबर ना? पण मी तुम्हाला आत्ताच सांगतोय जे झुरळ त्या जेवणामध्ये सापडलं ना त्याचा आणि माझा काहीही संबंध नाही आहे. मी जेन्युअनली तिकडे काम करायला गेलो होतो, माझ्या डोक्यातही हे काहीही नव्हतं, त्यामुळे संशयाने बघणं माझ्याकडे सर्वांनी बंद करा. तेव्हा संजना म्हणते तू काही केलं नाही तरी जे घडायचं होतं ना ते घडून गेलंय. खरंच बिचारी Arundhati. तेव्हा अनिरुद्ध अजूनही संशयित नजरेने संजना आणि अभिकडे पाहत असतो. आता Arundhati रेस्टॉरंटमध्ये पोहोचते तेव्हा तेथे सर्व पत्रकार आलेले असतात. सर्व रेस्टॉरंटची आता तोडफोडसुद्धा झालेली असते. तेव्हा Arundhati ते पाहताच तिला मोठा धक्का बसतो. तेव्हा Arundhati पत्रकारांना काहीही उत्तर न देता आतमध्ये जाते. तेव्हा आता सर्व स्टाफ देखील तिच्या पाठोपाठ जातो. मग आता पत्रकार लगेच म्हणू लागते Arundhati मॅडम कोणत्याही प्रश्नाचं उत्तर न देता लगेच आतमध्ये निघून गेल्या, आपण या गोष्टीचा पाठपुरावा करणारच आहोत. इकडे Arundhati आतमध्ये येते आणि समोरचं दृश्य पाहून तिला तर जबर धक्काच बसतो, कारण पूर्ण रेस्टॉरंटची तोडफोड झालेली असते. खुर्च्या, टेबल हे सगळे तोडून टाकलेले असतात. निशा सांगत असते की अहो जमावच घुसला होता या रेस्टॉरंटमध्ये आणि पूर्ण तोडफोड यांनी केली, कुणी काही ऐकायच्या मनस्थितीतच नव्हतं असं आता निशा आणि दीपक सांगत असतात. त्याचवेळी Arundhati समोर पाहते तर तिची ट्रॉफी जी तुटलेली असते ती खाली पडलेली असते. Arundhati पटकन आता ती ट्रॉफी तेथे जाऊन हातात घेते. तिला प्रचंड वाईट वाटत असतं. मग आता निशा म्हणते सॉरी मॅडम, आम्ही तुमची ट्रॉफी नाही वाचवू शकलो. अहो लोकांचा एवढा आवेश होता ना, आम्ही काहीच करू शकलो नाही. आता तेवढ्यातच तेथे कोणीतरी येतं आणि Arundhati केळकर कुठे आहे असं विचारतात. तेव्हा आपण कोण असं Arundhati विचारते. तेव्हा आम्ही फूड सेफ्टी ऑर्गनायझेशनकडून आलो आहोत असं ते म्हणतात. आम्हाला रेस्टॉरंटची पाहणी करायची. Arundhati म्हणते की आम्ही तुम्हाला पूर्ण सहकार्य करू, तेव्हा तुम्ही सर्वजण बाहेर जा, आमची टीम इथे येऊन सर्व इन्व्हेस्टिगेशन करणारच आहे असं आता ते सांगतात. Arundhati हो असं म्हणते आणि आमचं जोपर्यंत इन्व्हेस्टिगेशन होत नाही तोपर्यंत तुम्हाला हे रेस्टॉरंट बंद ठेवावं लागणार आहे असं ते म्हणतात. तेव्हा Arundhati ला धक्काच बसतो. ती म्हणते, अहो अजून काही सिद्ध झालं नाहीये आणि रेस्टॉरंट बंद ठेवायचं असं तुम्ही कसं म्हणू शकताय? तेव्हा नाही, पण तुम्हाला हे रेस्टॉरंट बंद ठेवावंच लागेल, नाहीतर आम्हाला सीलसुद्धा करावं लागेल. जेव्हा फूड सेफ्टीमधील अधिकारी म्हणतात तेव्हा Arundhati आता त्यांच्याकडे बघतच राहते. आणि जर तुम्ही बेकायदेशीरपणे हे हॉटेल किंवा रेस्टॉरंट चालवलं तर मग तुमचं लायसन्ससुद्धा सील होऊ शकतं असंही जेव्हा ते म्हणतात तेव्हा Arundhati ला प्रचंड धक्काच बसतो. आता काय करावं तिला सुचत नाही. त्यानंतर आता ती घरी येत असते तेव्हा तिला आता सगळं काही आठवतं. मी मिहीरच्या आईचं स्वप्न पूर्ण करू शकले नाही, मला माफ कर बाळा असं म्हणून Arundhati पुढे पुढे चाललेली असते. त्याचवेळी आता तिला सगळं आठवतं कशा प्रकारे आम्ही दोघांनी मिळून ही कॉम्पिटिशन जिंकली होती. आता तिला काय करावं हे सुचत नाही. तिला ते कॉम्पिटिशन जिंकल्याचे क्षण देखील आठवू लागतात आणि मिहीरने ज्या प्रकारे पार्टनरशिप ऑफर केली होती, एवढा विश्वास त्या बिचाऱ्या लेकराने माझ्यावर टाकला होता, हे सगळं काही तिला आठवतं आणि मग जरा धक्काच बसतो. तेव्हा ती आता खूप रडत असते. आप्पा तेथे येतात आणि म्हणतात, Arundhati बाळा अगं तू रडू नकोस. तेव्हा बघा ना आप्पा हे काय होऊन बसले, Arundhati म्हणते. त्यानंतर आप्पा तिला बसायला सांगतात. तर आता Arundhati म्हणते, आप्पा काहीतरी माझ्या आयुष्यात चांगलं घडण्यासाठी ना खूप प्रयत्न करावे लागतात आणि अजून एक सांगू का, जर काही चांगलं घडलं त्यामध्ये मिठाचा खडा हा पडतोच आणि त्यानंतर माझं पूर्ण लाईफच बदलून जातं. तेव्हा ती रडतच पुढे सांगू लागते, आप्पा आशुतोष माझ्या आयुष्यात आले, त्यांनी मला सांगितलं जसा प्रत्येकाला खुश राहण्याचा अधिकार आहे तसा तुलाही आहे. अहो जेव्हा ते माझ्या आयुष्यात आले तेव्हा खरंच माझ्या आयुष्यामध्ये विविध रंग भरले गेले आणि खरंच मी खूप खुश होते. परंतु आशुतोषसुद्धा मला सोडून गेले आणि माझं आयुष्यच उद्ध्वस्त झालं. मी पूर्णपणे तेव्हा कोलमडून पडले आणि कशीबशी उभी राहण्याचा पुन्हा प्रयत्न केला तर मिहीर भेटला. त्या बिचाऱ्या लेकरामुळे मी कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला, त्याच्याच साथीने मी ती कॉम्पिटिशनसुद्धा जिंकले होते. त्याने सहज त्याच्या रेस्टॉरंटमध्ये मग नंतर मला भागीदार बनवलं काय, पण हे किती काळ टिकलं फक्त आप्पा तुम्हीच सांगा ना, माझ्या आयुष्यात आहे का हा आनंद? शेवटी काय घडलं माझ्या आयुष्यात, हे अपयशच आलं. माझ्या आयुष्यात आनंद नाहीच आहे का असं ती आता आप्पांनाच विचारत असते. अहो माझ्यावर डोळे झाकून विश्वास ठेवणारे माझे आशुतोषही मला सोडून गेले आणि आता माझ्यावर डोळे झाकून विश्वास ठेवणाराच तो मिहीर माझ्याशी धड बोलत सुद्धा नाहीये. मला ना आप्पा कधी कधी काय वाटतं माहिती आहे का, अनिरुद्ध जे म्हणायचे ना ते बरोबर आहे. बायको म्हणून मी कमी पडले, अभि आणि ईशा म्हणतात ना आई म्हणून तू कमी पडली, तशी मी कमी पडले असेल. आता मिहीर जे म्हणतोय ना, म्हणजे जे मनात तो चित्र माझ्याबद्दल रंगवत असेल ना, तेही त्याचं बरोबरच आहे.
आप्पा आता तिला खूप छान प्रकारे समजावतात आणि म्हणतात, अगं तू अशी हिंमत हारणारी कधीही नाही आहे. तुझ्यावर अनेक संकटं आली, परंतु तू सगळ्या संकटाला अगदी धैर्याने सामोरे गेलीस आरू. त्यामुळे आत्ताही अजिबात खचून जायचं नाही. त्या मिहीरचा विश्वास तू पुन्हा जिंक. म्हणजे कसं कर की ज्या कोणी व्यक्तीने हे कारस्थान केलं आहे ना, त्या व्यक्तीला शोधून काढ आणि फरफटतच जगासमोर आण, त्यांचं पितळ उघड पाड. आणि अजून एक गोष्ट कर, ती म्हणजे त्या व्यक्तीचा चांगला बुरखा सगळ्या जगासमोर आणून, त्यांचा चेहरा जगासमोर आणून त्या व्यक्तींना खरी शिक्षा मिळवून दे तू Arundhati. कारण नेहमीच तुझ्या काहीही कामामध्ये ते खोडा घालतात आणि असं कारस्थान करतात, त्यामुळे आत्ता यांना सोडायचं नाही असं Arundhati ला ते म्हणत असतात. Arundhati म्हणते, आप्पा मी ते तर करणारच आहे, फक्त तुमचे आशीर्वाद हवे आहेत, तुमची साथ हवी आहे असं म्हणून ती आता आप्पांचे आशीर्वाद घेते. मग आता आप्पा म्हणतात, काळजी करू नको, विजयी भव, माझे आशीर्वाद सतत तुझ्या पाठीशी असणार आहेत. आप्पांच्या या बोलण्यामुळे Arundhati ला आता जरा धीर येतो. Arundhati म्हणते, आप्पा मी अजिबात खचून जाणार नाही, तुमचा हात जर माझ्या डोक्यावर असेल ना, कोणतीही परीक्षा द्यायला मी तयार आहे आणि कुणाचंही कुणी हे जे काही केलंय ना ते मी नक्कीच शोधून काढेन. त्यावेळी आता आप्पा ठीक आहे असं म्हणतात. तर Arundhati चा ना आता मनोधैर्य मनोबल उंचावलेलं असतं, कारण आप्पा तिच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असतात. मग आता मित्रांनो, पुढील भागामध्ये जेव्हा Arundhati तिचा स्टाफ तिकडे रेस्टॉरंटमध्ये जातात तेव्हा मात्र आता निशा लगेच C C T V footage दाखवते. अनिश Angha देखील तेथे आता आलेले असतात. Arundhati ते C C T V footage पाहते. आता त्यामध्ये अभि आणि अशोक हे दोघेही तेथे असतात, त्यामुळे Arundhati ला त्यांच्यावर डाऊट येतो. मग आता अशोक कुठे आहे असं निशाला Arundhati विचारते, तेव्हा निशा म्हणते तो आज आलाच नाही आहे. Arundhati ला त्याच्यावर जरा डाऊट येतो. मग आता Angha म्हणते, अभिने जर हे केलं असेल ना, आता मी जानकीला घेऊन माझ्या माहेरी जाणार. हे ऐकताच Arundhati ला धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.